नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो रेशन कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या देशातील 90 कोटी लाभार्थ्यांना रेशन कार्डमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचं धान्य आहे आणि अत्यावश्यक गोष्टी आहेत त्या गोष्टी मिळत असतात. पण आता रेशन कार्ड धारकांना ही महत्त्वाची धान्य वस्तू बंद करण्यात आलेली आहे आणि त्याऐवजी कोणत्या नवजीवनावश्यक वस्तू मिळणार आहेत याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, रेशन दुकानामध्ये याआधी रेशन कार्ड लाभार्थ्यांना गहू, तांदूळ यासारख्या गोष्टी मिळत होत्या, पण आता पुढील महिन्यापासून रेशन कार्डमध्ये मिळणारे जी तांदूळ धान्य वस्तू आहे ती तांदूळ बंद करण्यात आलेलं आहे आणि तांदळाऐवजी या नऊ जीवनावश्यक वस्तू रेशन कार्ड धारकांना मिळणार आहेत. तर आता तांदळाऐवजी कोणकोणत्या नऊ जीवनावश्यक वस्तू मिळणार आहेत बघा. तर तांदळाऐवजी आता गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले इत्यादी पदार्थ आता रेशन कार्डमध्ये मिळणार आहेत. तर मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी आज केंद्र सरकारने ही महत्त्वाची अपडेट दिलेली आहे आणि जे तांदूळ मिळत होतं ते तांदूळ आता बंद करण्यात आलेलं आहे. तर हीच होती या व्हिडिओमध्ये माहिती. तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.